नमस्कार. मतदानाची रणधुमाळी संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. मतदानाच्या तारखा अगदी काही दिवसामध्ये अगदी जवळ आलेल्या आहेत आणि अशातच आपलं मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही याची खात्री करणं आवश्यक आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मतदार यादीमध्ये नाव असलेल्या व्यक्तीलाच मतदान करण्याचा अधिकार आहे. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये घरी बसल्या बसल्या मोबाईलवर तुम्ही तुमचं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही हे पाहू शकता. चला तर मग संपूर्ण प्रक्रिया अगदी लक्षपूर्वक बारकाईने पहा. मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही हे आपण तीन प्रकारे चेक करू शकतो. त्याची स्टेप बाय स्टेप माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही हे कशा प्रकारे पाहायचं याविषयीचा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही गुगल क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या ब्राउझरमध्ये सर्च किंवा टाईप URL या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. टाईप करण्यासाठी या ठिकाणी voters.eci, बघा या ठिकाणी खाली दिसतंय voters.eci.gov.in home पेजवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर वेबसाईट ओपन झालेली आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपण खाली जाऊया, स्क्रोल करा. या ठिकाणी बघा सर्च इन इलेक्टोरल रोल या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं शोध घेण्याची चाळणी दाखवलेली आहे, बिंग दाखवलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तीन प्रकारे आपण आपलं नाव मतदार यादीत आहे की नाही हे पाहू शकतो. त्यासाठी तुम्हाला तीन प्रकारे कशा तिन्ही पद्धतीने मी तुम्हाला तुमचं नाव आहे की नाही हे शोधून दाखवणार आहे. सर्वात प्रथम आपण मोबाईलद्वारा खोजे सर्च बाय मोबाईल या ऑप्शनचा वापर करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला मोबाईलद्वारे सर्च करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघा खाली या ठिकाणी तुमचं स्टेट निवडायचं आहे, स्टेट म्हणजेच राज्य निवडायचं आहे. त्यासाठी या बाणावर क्लिक करा. स्टेट निवडण्यासाठी वरी सरकवा, आपलं महाराष्ट्र असेल, तुमचं जे राज्य असेल ते निवडा, कर्नाटका, गुजरात जे असेल ते. आपलं महाराष्ट्र आहे म्हणून महाराष्ट्र निवडतो मी. त्यानंतर भाषा निवडायची आहे मराठी आणि पुढे तुम्हाला तुमचा रजिस्टर केलेला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आता रजिस्टर केलेला मोबाईल नंबर कोणता आहे, मी माझा मोबाईल नंबर टाकत आहे.
अशा पद्धतीनं या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे. आता तुम्हाला हा सिक्युरिटी कोड लिहायचा आहे या ठिकाणी या बॉक्समध्ये तो. त्यानंतर सिक्युरिटी कोड भरल्यानंतर इथं सेंड OTP हे बटन दिसते पहा, हे सेंड OTP या बटनावर क्लिक करा. जर मोबाईल रजिस्टर असेल तर तुम्हाला OTP receive होईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. बघा, मला OTP आलेला आहे, तो मी आता इथं भरणार आहे. OTP भरलेला आहे. अशा पद्धतीने OTP भरल्यानंतर तुम्हाला सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं मी सर्च केल्याबरोबर या ठिकाणी माझं पूर्ण नाव, माझं एज आलेलं आहे, डिस्ट्रिक्ट कोणता तो पण आलेला आहे, असेंब्ली कोणती आहे, पार्ट कोणता आहे, पोलिंग स्टेशनचं नावसुद्धा आलेलं आहे आणि पार्ट सिरियल नंबर किती आहे, म्हणजे माझा किती नंबर आहे तो सुद्धा या ठिकाणी दिसतो. तर अशा पद्धतीनं मी माझा मोबाईल नंबरच्या साहाय्याने कशा प्रकारे आपण मतदार यादीत नाव शोधू शकतो याचा आपण पाहिलेलं आहे. आता दुसऱ्या भागामध्ये आपण चला तर मग आता दुसरा भाग बघूया, तोपर्यंत धन्यवाद. आता आपण EPIC द्वारा खोजे म्हणजेच इलेक्शन कार्ड किंवा मतदान कार्डच्या साहाय्याने आपलं नाव मतदार यादीत आहे की नाही हे कसं शोधायचं, चला तर पाहूया. या ठिकाणी बघा, EPIC द्वारा खोजे या बटनावर क्लिक करा. हे जे बटन दिसतं या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला भाषा निवडायची आहे. या ठिकाणी बाण दिसतो तो भाषा निवडा. तुमची जी भाषा असेल ती तुम्ही निवडू शकता, मराठी. या ठिकाणी इपिक नंबर टाईप करायचा आहे, तुम्हाला इपिक नंबर माहीत पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी your state म्हणजेच तुमचं राज्य कोणतं आहे, तुमचं जे राज्य असेल ते योग्य राज्य निवडा. राज्य निवडल्यानंतर तुम्हाला राज्य निवडलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी परत कॅप्चा कोड म्हणजे सिक्युरिटी कोड भरायचा आहे, तो तुम्हाला दिसतोय तो अचूक भरा. अशा पद्धतीनं कॅप्चा कोड भरल्यानंतर सर्च या बटनावर आपण क्लिक करायचं आहे. सर्च बटन दाबा. या ठिकाणी बघा, सर्च बटन दाबलं, ही माहिती या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या इपिकच्या आधारे म्हणजेच वोटर IDच्या आधारे सुद्धा तुमचं नाव मतदान यादीमध्ये आहे की नाही हे पाहू शकता. आता तिसरा जो भाग आहे तो तिसरा भाग आपण आता पाहणार आहोत. या तिसऱ्या प्रकारामध्ये तुम्हाला तुमचं राज्य निवडायचे, भाषा निवडायची आहे, तुमचं नाव, आडनाव, त्याचबरोबर वडिलाचं किंवा नवऱ्याचं नाव, आडनाव लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ माहिती पाहिजे, तुमचं वय माहीत पाहिजे, लिंग, त्यानंतर लोकेशन कोणतं आहे ते सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे आणि विधानसभा निर्वाचन क्षेत्र माहिती पाहिजे. एवढी सगळी माहिती तुमच्याकडे हवी आहे आणि शेवटी एवढी माहिती भरून आपण कॅप्चा भरून सर्च करू शकता.